लढा आपल्या मुंबईचा या उपक्रमाअंतर्गत युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी धारावीतील शाखा क्रमांक एकशे चौऱ्याऐंशीला भेट देऊन उपस्थित शिवसैनिकांना संबोधित केले. पिढ्यानपिढ्या धारावीत राहणाऱ्या लोकांना भेटून त्यांच्या समस्या जाणून घेणारे असल्याचे त्यांनी यावेळेला नमूद केले. हा लढा केवळ धारावी पुरताच नसून तो आता संपूर्ण मुंबईचा बनला आहे. संयुक्त महाराष्ट्रासाठी आपले पणजोबा लढले होते, त्याचप्रमाणे आता मुंबईसाठी आपण आणि उद्धवजी लढत आहोत असे त्यांनी सांगितले आहे. धारावीचा विकास हा अदानीसाठी नसून तो धारावीकरांसाठीच व्हायला हवा आणि घर धारावीकरांनाच मिळायला पाहिजेत असे आदित्य ठाकरे यांनी ठामपणे सांगितले आहे.
तुम्ही गेले एक वर्ष आपण सातत्याने भेटत आलेलो आहोत. आपल्या मनात देखील हेच आहे की वर्षानुवर्ष तुम्ही ज्या धारावीत राहिलेला आहात त्याचा विकास हा झालाच पाहिजे, बरोबर ना? विकास आपल्याला सगळ्यांना पाहिजे, पण विकास होत असताना मी जो परवा प्रश्न मुलुंडमध्ये विचारला, जो मुंबईकरांना मी प्रश्न विचारलाय, तो आज मी तुम्हाला सगळ्यांना विचारत आहे. विकास हा कोणाचा पाहिजे आपल्याला? धारावीचा पाहिजे की अदानीचा पाहिजे? विकास करत असताना घरं ही तुम्हाला मिळाली पाहिजेत की अदानीला मिळाली पाहिजेत? याचं उत्तर जेव्हा तुमच्या मनात स्पष्ट होईल तेव्हा हा लढा आपला, या लढ्याला अजून ताकद मिळेल. आज मी शाखा भेट सांगितली होती, नंतर आता स्टेज आलाय, माईक आलाय. खरं तर मला सगळ्या आपल्या पदाधिकाऱ्यांना भेटायचं होतं, पण असंच मी पुढचे अनेक आठवडे प्रत्येक आठवड्यात एका शाखेत येणार आहे, धारावीमध्ये पदाधिकाऱ्यांना भेटणार आहे, तिकडच्या स्थानिक लोकांना भेटणार आहे. पण तेवढंच नाही तर आपले जे अनेक बस्ती आहेत, वेगळ्या वेगळ्या धर्माच्या आहेत, वेगवेगळ्या समाजाच्या आहेत, कोळीवाडा आहे, कुंभारवाडा आहे, वेगळे इंडस्ट्रीज आहेत, मायक्रो इंडस्ट्रीज आहेत, दुकानदार आहेत, जे पिढ्यानपिढ्या इथे राहत आलेले आहेत, मला त्यांना भेटायचं आहे आणि त्यांना मनापासून विचारायचं आहे की तुम्ही ह्या लढ्यात आम्हाला साथ आणि सोबत देणार की नाही. कारण हा लढा हा सर्वात मोठा लढा असणार आहे. हा काही फक्त आता धारावीचा लढा राहिलेला नाहीये, हा मुंबईचा लढा झालेला आहे, हा महाराष्ट्राचा लढा झालेला आहे. जसं त्यावेळी संयुक्त महाराष्ट्रासाठी माझे पणजोबा लढले होते, माझे आजोबा लढत होते, तसंच आज उद्धव साहेब आणि मी आणि तुम्ही सगळे आत्ताच्या मुंबईसाठी लढत आहोत, आत्ताच्या महाराष्ट्रासाठी लढत आहोत. आणि आपण हे ठरवायचं आहे की मुंबई, जी मुंबई तुम्ही मेहनत करून मोठी करत आहात प्रत्येक दिवशी, मुंबईवर ज्यांचा डोळा आहे, दिल्लीश्वरांचा असेल किंवा उद्योगपतींचा असेल, ती मुंबई तुम्ही अदानी समूहाच्या हातात देणार आहात की ती मुंबई तुमच्या हातात ठेवणार आहात, हे तुम्ही ठरवायचं आहे.
कारण तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगतो मी. जेव्हा हे सगळं सुरू झालं तेव्हा आता भाजपवाले काय बोलतायत की नाही, हे तर टेंडर उद्धव ठाकरेंच्याच काळात निघालं होतं. खोटं आहे. टेंडर आपण काढत होतो, पण जर टेंडर आपल्या वेळी निघालं असतं तर धारावी काय, मुंबई काय, अदानीच्या घशात आपण घालू दिली नसती. आपल्या तुमचा विकास हा तुमच्यासाठीच झाला असता, पुनर्विकास हा तुमचाच झाला असता. हे टेंडर ऑक्टोबरचं आहे, दोन हजार बावीसचं आहे. चला, हे जरी आपण बाजूला ठेवलं तरी ह्या टेंडरमध्ये आणि परवाकडे जो मास्टर प्लॅन मुख्यमंत्री महोदयांनी म्हणजे फडणवीस साहेबांनी मंजूर केलेला आहे, तुम्ही सगळे धारावीतलेच आहात ना? इथे धारावीकर किती आहेत जरा हात वरती करून सांगा. सगळ्यात ठीक आहे, चला मी तर पुढचा प्रश्न विचारतो. हा मास्टर प्लॅन मंजूर होत असताना तुम्ही किती लोक फडणवीस साहेबांच्या बाजूला बसलो होतात, जरा हात वरती करून दाखवा. गुप्त मीटिंग होती, कोणीच नव्हतं ना तुमच्या, तुम्ही तिथे. कारण त्या मास्टर प्लॅन मध्ये काय काय लिहिले तुम्ही पाहिलंय का? पात्र कोण होणार आहे, एलिजिबिलिटी कोणाला मिळणार आहे? दोन हजार पर्यंत, म्हणजे साल दोन हजार पर्यंत जे इथे राहत होते ते इकडेच पुनर्विकासाचं त्यांना घर मिळेल. किती वर्ष झाली दोन हजार सालाला? पंचवीस वर्ष. म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी जे इथे राहत होते किंवा इथे राहत होते पंचवीस वर्षापूर्वीपर्यंत त्यांना इथे घरं मिळतील. बाकीच्यांना कुठे पाठवणार आहेत ते? मुलुंडला, विक्रोळीला, घाटकोपरला, कुर्ल्याला, सॉल्ट पॅन मध्ये, आणि सगळ्यात भयानक ते म्हणजे देवनारमध्ये कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर. ही आपली किंमत आहे का कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर राहणाऱ्याची? तुम्ही बघा मुंबईला हे कसे गिळायला निघालेले आहेत. एका बाजूनी देवनारचं डम्पिंग ग्राउंड ह्यांनी ढापून घेतलं मुंबई महानगरपालिकेकडून. महानगरपालिका.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या प्रकृतीची चौकशी खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे केली होती. त्यावर संजय राऊत त्यांच्या पोटात गोळा का आला असे म्हणत भाजप प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी राऊत यांना सवाल विचारला आहे. राजकारणापेक्षा वैयक्तिक स्नेह आणि आपलेपणा जोपासणे ही भारतीय जनता पार्टीची संस्कृती असल्याचं देखील त्यांनी यावेळेस म्हटलं आहे.
कसं आहे की शरदचंद्रजी पवार साहेबांच्या प्रकृतीची आस्तेवाईकपणे चौकशी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्यांच्याच लेकीजवळ म्हणजे खासदार सुप्रियाताईजवळ काल केली. संजय राऊताच्या पोटात गोळा उठण्याचं काय कारण आहे? खरं म्हणजे राजकारणापलीकडेही काही नाते असतात. प्रत्येक गोष्टीचं राजकारण किंवा त्या चष्म्यातून बघू नये, ही खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे. आपलेपणा, जिव्हाळा. आता त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली म्हणून यांच्या पोटात एवढा गोळा आला की ते म्हणतात तो एक शिष्टाचार आहे. भाजपाची ही संस्कृती कधीच नाही.
भारतीय जनता पार्टी प्रत्येक गोष्ट राजकारणातून बघत नाही, म्हणूनच राजकारणापेक्षाही पलीकडचं नातं जपण्याचं आमचं शीर्ष नेतृत्व प्रयत्न करतंय आणि म्हणून जगाच्या पाठीवर एक सक्षम ताकदवान पंतप्रधान म्हणून मोदीजींचं नाव घेतलं जातं. संजय राऊत निश्चितच दुर्योधनाच्या भूमिकेत काम करतात, ज्यामुळं त्यांना कुठल्याही गोष्टीचं सहनच होत नाही, हे मात्र नक्की.
बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज पाचवा दिवस असून दुपारी मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची ऑनलाईन बैठक होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत होणाऱ्या या ऑनलाईन बैठकीमध्ये कर्जमाफीची तारीख नक्की झाल्यावरच आंदोलन मागे घेऊ अशी बच्चू कडू यांनी माहिती दिली. तसेच आंदोलन करत असताना कार्यकर्त्यांनी स्वतःला इजा होऊ देऊ नये असे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले आहे. दरम्यान सलग पाच दिवस चालणाऱ्या उपोषणामुळे बच्चू कडूंची तब्येत खालावली आहे.
काल फोनवर बोलले, जिल्हाधिकारी स्वतः इथं होते. ते विविध मुद्द्याचे मंत्री व्ही सीद्वारे इथं बैठक घेईल. आज बैठक घेण्याची शक्यता आहे आणि सी एमची बैठकसुद्धा व्ही सीद्वारे होईल.
काय सरकार भाऊ आंदोलनाची दखल घेत नाही असं तुम्हाला वाटतं का?
त्यांनी बैठक घेणं आज कबूल केलं आहे व्ही सीद्वारे. हो काय होतं,
मग बैठकीमध्ये आज ऑनलाईन बैठक घेणार आहे, आजच्या बैठकीचे तोड त्यांनी जर म्हटलं कर्जमाफीचं आश्वासन दिलं तर तुम्ही अन्नत्याग आंदोलन सोडणार का?
पण निव्वळ आश्वासन देऊन नाही चालन, त्यांना तारीख वगैरे सगळं सांगावं लागेल. तारीख सांगितल्याशिवाय, दिव्यांगांचा मानधन वाढल्याशिवाय आम्ही मागं घेणार नाही.
हो, एकीकडे तुमचं अन्नत्याग सुरू आहे, दुसरीकडे राज राजकीय घडामोडी घडत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची आज भेट झालेली आहे. दुसरीकडे ठाकरेंच्या युती संदर्भात देखील चर्चा सुरू आहे. कसं पाहतो?
चांगलं आहे, मुद्द्यावर एकत्र यावं बस.
मग तुमचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे, कार्यकर्ते आता जीव धोक्यात घालून सुद्धा आंदोलन करतायत. तुम्ही जर पाहिलं तर आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे, तुम्ही जर पाहिलं तर अर्धदफन आंदोलन करताय. कार्यकर्त्यांना नेमकं काय आवाहन कराल?
कार्यकर्त्यांनी स्वतःवर कुठंही इजा होऊ देऊ नये. आक्रमण आंदोलन आपण चौदा नंतर करतो आहे, त्याच्यानं अगोदर करू नये.
आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे एकत्र आले असता यावर कोणीही कुणालाही भेटू शकतो असं मत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केलंय. या भेटीत वावगं काय आहे, काहीही झालं तरीही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतीलच असं अंबादास दानवे म्हणाले आहेत.
मला असं वाटतं भेट होणं म्हणजे काही भेटीगाठी या सगळ्यांच्या होत असतात.
त्यांची भेट.
आपण फार मत व्यक्त करणं हे घाईचं होईल. शिवसैनिकाच्या भावना तर आम्ही सातत्यानं सांगत आलेलो आहे. पण या भेटीविषयी व्यक्तिगत भेट कोणाची होत असेल तर मला असं वाटत नाही त्याला फार काही आपण राजकीय स्वरूप द्यावं.
बरं, त्र्यंबकेश्वरमध्ये एका नेत्याने जमीन घेतली होती, आता संजय सावकारे यांनी सुद्धा हॉटेलसाठी एक मोठी जमीन घेतली होती अशी चर्चा सुरू आहे. तशा पद्धतीचे आरोप होत आहेत.
आरोप नाही, सत्यता आहे सगळी, रेकॉर्डवर आहे सगळ्या गोष्टी.
हा.
त्र्यंबकेश्वरच्या हॉटेलची जमीन वगैरे या सगळ्या रेकॉर्डवरच्या गोष्टी. या काही घेतली होती एका नेत्यांनी, सांगा ना संजय शिरसाट त्यांनी घेतलेली होती आहे.
संजय संजय सावकारे यांवरही तशाच पद्धतीचा आरोप.
काय आता या राज्यातले मंत्री नुसते ओरबाडतात राज्याला, बाकी काय.
दादा, ऑपरेशन सिंदूरवर नाना पटोले आणि बावनकुळे भिडले, एकमेकांवर अत्यंत खालच्या पातळीत टीका व्हायला लागलेली आहे. विषय होता ऑपरेशन सिंदूर.
ऑपरेशन सिंदूर झाले, देशाच्या सैनिकांनी केलेले, सैन्य दलांनी केले, मात्र त्याचा आदर आपण सगळ्यांनी केला पाहिजे, एवढंच मला.
बच्चू कडूचं अन्नत्याग आंदोलन पाचवा दिवस आहे, कोणाचंच लक्ष नाही त्याकडे.
आज रस्त्यावर उतरले सगळे.
सरकारला घेणं देणं देणं आम्ही आठ दिवसांना आंदोलन करतोय. सरकार शेतकऱ्याचं नाही, ते नुसतं घोषणाबाज सरकार आहे, बुडकं सरकार आहे, बैल सरकार आहे, आंधळ सरकार आहे.
बरं, शिंदेच्या बालेकिल्ल्यात तुमच्या पक्षांचा जनता दरबार, नितीन नांदगावकर आता ठाण्यात जाणार आणि जनता दरबार घेणार असं म्हणतात की शिंदेचा बालेकिल्ला आहे.
हे पहा, ईव्हीएमच्या बळावर जिंकलेले आता स्वतःची बालेकिल्ले सम समजायला लागलेले आहेत. कोणताच भाग, कोणताच एरिया कोणाचा बालेकिल्ला कधीच राहिलेला नाही. बालेकिल्ले छत्रपती शिवरायांच्या काळात होते, आता सगळे किल्ले ढासळलेले सगळ्यांचे.
पालकमंत्र्यांवर इम्तियाज जलील आरोप करतायत आणि ते सगळे कागदपत्र घेऊन आज तुम्हाला भेटणार आहेत. तुम- त्यांचा काही निरोप तुम्हाला आलाय? तुम्ही त्यांना
आलेला आहे, मी म्हणजे या म्हणून सांगितलेलं, भेटायला त्याला काय प्रॉब्लेम कोणाला.
तर ते काही कागदपत्र घेऊन तुम्हाला
माझ्याकडे ऑलरेडी सगळे आहेत, ते काढू आता त्याला योग्य व्यासपीठावर.
हे बैठक बैठक.
दादा, ही ही जी राजकीय भेट समजली जाते, गेल्या अनेक दिवसांपासून ठाकरे बंधू एकत्र येणार असं बोललं जातं, पण आता हे दोन्ही नेते भेटतायत.
बोललो मी भेटू द्या ना, कोणी भेटलं म्हणजे त्याला काय वाव आहे? एखाद्या व्यक्तीला भेट झाली म्हणजे काय?
असाच राजकीय आढावा घेण्यासाठी बघत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.